लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारण्याकरिता तपोवनातील तब्बल अठराशे झाडांची वृक्षतोड करण्यात येणार असून याला विरोध करण्यासाठी आज सकाळी नाशिकमधील काही शाळकरी मुलांनी आंदोलन केले. हातात वृक्षतोडी विरोधाचे पोस्टर घेऊन या वृक्षतोडीला विरोध केला. चिमुकल्यांसह शिक्षक शिक्षिका या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. सेव्ह ट्री सेव्ह अर्थ, झाडे वाचवा झाडे जगवा, वृक्षतोड थांबवा अशा आशयाचे फलक हाती घेऊन या लहान मुलांनी प्रशासनाला जाग आणून दिली. तोंडाला ऑक्सिजन मास्क लावलेला एक चिमुरडा लक्षवेधी ठरला. झाडांना कवटाळत झाडे तोडू नका असे आवाहन या निमित्तानं या लहान्यांनी केले. सिने अभिनेते, विरोधी पक्ष, विविध संस्था संघटनांनी दर्शवलेल्या विरोधामुळे सरकार व प्रशासनाच्या समोरील अडचणी वाढतच असल्याने प्रशासन या सगळ्या प्रकरणावर काय तोडगा काढणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.